गेल्या दहा वर्षात राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं देशाचा मोठा भाग नक्षलवादी हिंसाचारापासून मुक्त केला. मात्र काँग्रेसला अजूनही नक्षलवाद्यांचा उमाळा, पंतप्रधानांची टीका. विरोधी पक्षांचाही देशभरात प्रचाराचा धडाका. काँग्रेसचे नेते राहुल गांधी नवी दिल्ली साधणार अग्निवीर योजनेच्या युवकांशी संवाद, तर प्रियांका गांधी गुजरात आणि कर्नाटक दौऱ्यावर. कांद्याच्या निर्यातीवरची बंदी केंद्र सरकारनं उठवली. परराष्ट्र व्यापार संचालनालयानं जारी केली अधिसूचना. आदेश त्वरित लागू होणार, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांची माहिती. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची आज छाननी सुरू. सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. वीस मे रोजी होणार मतदान. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया जवळून पाहण्यासाठी तेवीस देशांमधले पंचाहत्तर प्रतिनिधी भारतात दाखल. सहा दिवसांच्या अभ्यास दौऱ्यात निवडणूक व्यवस्थापनाची माहिती घेणार. दलित चळवळीतले अग्रणी नेते आणि राज्याचे माजी परिवहन राज्यमंत्री गंगाधर गाडे यांचं निधन. आणि I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात होणार लढत. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात.